नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज या कवितेची सकाळीच आठवण आली. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले. आणि त्याचं कारण उघड आहे. 20 तारखेला आपल्याला मतदानासाठी जायचं आहे. 5 वर्षांनंतर येणारी ही सुवर्ण संधी आहे. 2019 मध्ये आपण खूप मोठ्या आशा आकांक्षा ठेवून मतदान केलं. त्या सर्वावरती विरजण घालणारं, पाणी सोडणारे कृत्य जी आहेत ती काही लोकांनी केली आणि त्याच्यानंतर झालेली फरफट ही तुम्ही आणि मी सर्वांनी उपभोगलेली आहे. ह्याच्यानंतर थोडीफार सुटका मिळाली ती महाराष्ट्राचे आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने आणि अन्य लोकांनी दिलेल्या सहकार्यामुळे गेली 2-2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये ते जुलमी सरकार उलथवण्यामध्ये आणि नवीन सरकार प्रस्थापित करण्यामध्ये त्यांना यश आलं. त्याच्यानंतर आपले एक सुखावह भावना पसरलेली होती. अनेक त्रुटी असतात, आपल्याला अनेक गोष्टी करून हव्या असतात, त्या होत नसतात. आपल्याला हवी ती भूमिका सरकार घेत नसतं, अनेक गोष्टी असतात. परंतु 2.5 वर्षांचा तो काळ आठवा जेव्हा तुमची आणि माझी फरफट, मनाची घालमेल कशी चाललेली होती ते, आणि मग त्याच्यावरती तप्त लोखंड असतं त्याच्यावरती जेव्हा तुम्ही थंड पाण्याचा शिडकावा करता तेव्हा जे एक सुखद भावना असते ती भावना तुमच्या आणि माझ्या मनामध्ये कशी निर्माण झालेली होती हे आजचं सरकार प्रस्थापित झालं ते दिवस आठवा मित्रांनो. कारण खूप सुख असं सुख जेव्हा असतं तेव्हा ते सुख पोचायला लागतं, आनंद पोचायला लागतो. आपल्यापैकी अनेकांना असा आनंद मनामधून पोचतोय. माझ्या मनाच्या गोष्टी झाल्या नाहीत, माझ्या गावात झाल्या नाही, माझ्या जिल्ह्यात झाल्या नाहीत, माझ्या गावातून जाणारा रस्ता नीट झाला नाही, माझ्या गावातून जाणारी ट्रेन नीट चालू नाही, अनेक तक्रारी असतात. पण एक तक्रार जी आहे ना ती तुम्ही कोणाकडेही करू शकत नाही आणि ती तक्रार असेल, तुम्हाला जिवंत राहायचं असेल, तुम्हाला जिवंत राहायचं असेल तर तुमचं तुम्हाला आयुष्य सांभाळायला पाहिजे, कारण ते करायला दुसरा कोणी येत नसतं. तुमचं आयुष्य तुम्हाला सांभाळायचंय, तुमच्या कुटुंबाचं तुम्हाला सांभाळायचंय आणि ते करायचं असेल तर आज आसपासची परिस्थिती काय आहे बघा. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप 9 वरती येऊन पोचला. त्याचे मित्र जे पक्ष होते ते म्हणजे प्रत्यक्षामध्ये इतकी प्रचंड हानी झाली, जवळजवळ 40-45 जागांवरून युती घसरून आली. जो 20-25 जागांचा एक आपल्याला मोठा तोटा झाला, तो तोटा मोदींना केंद्रामध्ये केवढा हादरा देऊन गेला याचा विचार करा. आणि ते सगळं का घडलं होतं? कारण आपल्यापैकीच काही जणांनी आळस केला, मतदानच केलं नाही. काही जणांना आपल्या मनामध्ये जी बोच असते ती बोच आपण मतदानातून दाखवून दिली पाहिजे असं कुठेतरी वाटतं. पण हे सगळे सांगण्याचे ते दिवस नाहीये. मी माझ्या या चॅनेलमधून अनेक वेळेला आंतरराष्ट्रीय परिस्थिती विशद करून सांगत असते आणि ती अशासाठी विशद करून सांगते की मोदींसमोर किती कठीण आव्हानं आहेत याची तुम्हाला जाणीव व्हावी. या सगळी आव्हानं पेलत असताना तो माणूस चेहऱ्यावरती वेदनेचा एक क्षण तरी तुम्हाला दाखवतो का, ह्याचा विचार करा. दिवसाचे 20-22 तास हा माणूस अहोरात्र काम करतोय, वाळूचे कण रगडतोय, कशासाठी? तर तुमच्या माझ्या तोंडामध्ये सुखाचा घास पडावा, तुमचं आणि माझं आयुष्य हे सुखावह व्हावं, ह्याच्यासाठी तो एक माणूस पराकाष्ठा करतोय प्रयत्नांची, हे आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आणि मग त्यांच्या समोर जी आव्हानं आहेत ती आव्हानं आपण सुकर करता येतील आपल्याला का, त्याच्यात योगदान देता येईल का, ह्याचा विचार न करता जर का मतदान करणार असलो तर मग ते जे काही करतायत ते प्रयत्न व्यर्थ गेले असं आपल्याला मानता येईल. आणि हे सगळं जे आहे, तुम्हाला असं वाटत असेल की हे वेगळं आहे, असं नाहीये. तुम्ही जो मी कदाचित ते विश्लेषण इथे केलंय की नाही आठवत नाही मला, पण हरियाणाचे जे निकाल आले त्याच्यावरती खूप मोठा परिणाम झाला. हरियाणामध्ये पानपत झालं आणि या वेळेला जे पानपत झालं ते देशविरोधी शक्तींचं झालं. अशा पद्धतीत मराठे पानपतात हरले असतील, परंतु अब्दालीला असा धडा शिकवला गेला की त्यांनी परत वळून हिंदुस्थानकडे लक्ष दिलं नाही, दुसऱ्या कुठल्या परक्यांनी सुद्धा इकडे येण्याची हिंमत दाखवली नाही त्या रस्त्याने, ह्याची आठवण ठेवा. तेव्हा या वर्षी हरियाणामध्ये जे पानपत झालं ते राष्ट्रवादी पक्षांनी जिंकलं पानिपताची लढाई, आणि म्हणून आज तुम्ही आणि मी शांतपणे विचार करू शकतोय महाराष्ट्रामध्ये मतदान काय असतं, बापदाद्यांनी कमावलेली कमाई असते ना, ती कशीही उधळू शकतो आपण, पण स्वकष्टाने जो पैसा मिळतो त्याची किंमत आपल्याला जास्त कळलेली असते. तेव्हा ही कष्टाने मिळवलेली सुबत्ता आहे, कष्टाने मिळवलेली शांतता आहे, लक्षात ठेवा. या देशामधला प्रत्येक बांधला गेलेला हायवे असेल, प्रत्येक बांधला गेलेला धरण असेल, त्याच्यासाठी तुमच्या आणि माझ्या करामधून गेलेला पैसा कामी आलेला आहे. ही सगळी जी सुबत्ता आहे, ही सगळी भरभराट जी आहे किंवा जी प्रगती साधण्याचे प्रयत्न होत आहेत त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण खोड घालावी, अडचणी निर्माण कराव्यात, ही सुज्ञ माणसाची लक्षणं नाहीत. महाराष्ट्रामधलं आजचं जे परिस्थिती आहे, मी म्हटलं त्याप्रमाणे लोकसभेमध्ये इतक्या झपाट्याने ज्या सीट्स कमी झाल्या त्याचं एकमेव कारण जे आहे, सर्वात नंबर 1चं कारण, इतर अनेक कारण असू शकतील, ते होतं मुस्लिम मतांचं केंद्रीकरण झालं. एका ठिकाणी एक गठ्ठा मतं टाकण्याची कला त्यांनी आत्मसात केली आणि त्यातून इतक्या कमी प्रमाणामध्ये राज्यामध्ये वस्ती केलेल्या मुसलमानांनी सुद्धा खूप मोठा फरक करून दाखवला. कारण काय, तर ते एकत्र राहिले. तेव्हा बटोगे तो कटोगे हे योगी आपल्याला सांगतात आदित्यनाथ, त्याची प्रचिती जी आहे ती महाराष्ट्रातून द्यायची आहे. महाराष्ट्र हरला, लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये जर का मोदी सरकार हरणार नाहीये, परंतु मोदींचा पक्ष हरला तर केंद्रावरती सुद्धा परिणाम होईल. कारण मोदी ज्या विकासाची गंगा भारतामध्ये आणू इच्छितात त्यातला सर्वात मोठा योगदान जे आहे ते महाराष्ट्राला द्यायचं आहे. मोदी म्हणतात ना, 1 ट्रिलियन 5 ट्रिलियन ची इकॉनॉमी आपल्याला बनवायची, अर्थव्यवस्था बनवायची आहे. तेव्हा देवेंद्रजी काय म्हणाले, ते 5 ट्रिलियन बनायचं असेल तर महाराष्ट्राला 1 ट्रिलियन गाठावं लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये 1 ट्रिलियन हे भाजप नसेल, भाजप प्रणित सरकार नसेल तर आपण गाठू शकणार नाही, याचा अनुभव आपण 2.5 वर्ष घेतलेला आहे. आणि तो अनुभव इतका कटू आहे की तो इतक्या लवकर कोणी विसरू शकेल याच्यावर माझा विश्वास बसत नाही. पण काही ना काही ज्या घटना घडतायत, काही मी वाचते आहे लेखन, त्याच्यातून असं जाणवतं की कुठली तरी नाराजी कुठेतरी व्यक्त करायची आणि मग हीच वेळ आहे की ह्यांना हे दाखवून द्यायचं, अमुक तमुक, ही सगळी भाषा विसरा. कारण ही केवळ विकासाची गंगा नाही, तुम्ही आज विकास सुद्धा करून दाखवाल, अगदी सर्व अडचणींवर मात करून विकास करून दाखवाल, परंतु वक्फ बोर्ड आणि त्याचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये ज्या सुधारणा मोदी सरकार करू पाहता आहे त्याच्यामध्ये विघ्न आणणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्या शक्ती कोण आहेत त्या ओळखायला शिका मित्रांनो. ह्या वक्फ बोर्डामधून तुम्हाला आश्चर्य वाटेल, सामान्यातल्या सामान्य मुसलमानाच्या प्रॉपर्टी सुद्धा बळकावून घेण्यात आलेल्या आहेत, हिरावून घेण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सुद्धा कुठे जायचं कळत नाहीये. ही केवळ हिंदूंची प्रॉपर्टी ते घेतात असं नाहीये, म्हणजेच मूठभर लोकांनी चालवलेलं हे जे षडयंत्र आहे ते मुसलमानांना सुद्धा अफेक्ट करतं. पण ते सगळं जे आहे ते मागे टाकून ते एक गठ्ठा मतदान करतात. आपल्यावरती येणाऱ्या हा जो गट आहे तो जुलमी सत्ताच राबवणार हे माहिती असून सुद्धा ते त्याच्या मागे जर उभे राहत असतील तर तुम्हाला ज्यांना मतदान करायचं आहे ते निदान जुलमी नाहीयेत, तुमच्यावर अन्याय करणारे नाहीयेत. हा, तुमच्या मताप्रमाणे चार गोष्टी एक वेळ करत नसतील त्याची नाराजी जरूर ठेवा, पण लक्षात ठेवा की तुमच्या मताला किंमत जी असते ती निवडणूक होईपर्यंत असते. त्या मतदानाच्या बॉक्समध्ये तुमचं मतदान जात नाही तोपर्यंतच त्याला किंमत असते.
मतभेद जे असतील त्याला किंमत ह्याच्या नंतर ठेवा. जिंकून आल्यावर मतभेद सांगा, कारण ते मतभेद ऐकणारा व्यक्ती हा सत्तेवरती बसलेला असतो, तो ऐकू शकतो. तुमचा आवाज जितका बुलंद असेल तेवढा तिथपर्यंत पोहोचेल, पण निदान त्याला त्या पदापर्यंत जाण्यासाठी तर मदत कराल. तेव्हा महाराष्ट्र जर का हरला आज तर संपूर्ण देशामध्ये त्याचे फटकारे बसतील. वक्फ बोर्डाची जे काही आंदोलन त्यांनी प्लॅन केलेला आहे, आयोजित केलेला आहे या सुधारणांच्या विरोधामध्ये, त्याला केवढी मोठी कलाटणी बसेल याचा विचार करा. आज वक्फ बोर्डाच्या नोटिसा महाराष्ट्राच्या खेडोपाडीपर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत. तुमची माझी मंदिरं असतील, किल्ले असतील, या सर्वांपर्यंत हात पोचलेले आहेत, हे लक्षात ठेवा. नोटिसा आलेल्या आहेत, ह्याचा पर्यवसान कशात होणार आहे ह्याची क्षिती बाळगा थोडी, कारण तुम्हाला त्या नोटिसा येतात ना त्यावेळी तुम्हाला कोणी विचारत नाही की तुमची जात काय, कोण जात हो, हे कोणी तुम्हाला विचारत नाही. बांगलादेशात कापले गेले ते फक्त हिंदू काफीर होते, लक्षात ठेवा. त्यांना कोणी विचारलं नाही की तू ब्राह्मण आहेस का क्षत्रिय आहेस का वैश्य वा शूद्र आहे म्हणून, त्यांना कोणी विचारलं नाही. त्यांच्या दृष्टीने तो एकच जात होती, त्याचं नाव होतं काफीर, आणि हे तुम्ही सगळे काफीर आहात. त्यांना जर का केंद्रीकरण करायचं असेल, पोलरायझेशन एका बाजूला होत असेल तर दुसऱ्या बाजूला पोलराइज माणसाला व्हावं लागतं. हिंदू हा रिॲक्शन देतो, प्रतिक्रिया देतो, तो ऍक्शन घेत नसतो. ऍक्शन तिथे चाललेली आहे म्हणून त्याला प्रतिक्रिया देण्याची वेळ आलेली आहे, अन्यथा हे आवाहन करण्याची गरज नव्हती. परंतु सुज्ञपणे मतदान करा, तुम्हाला सर्व समजतं तुमच्या मतदार क्षेत्रामध्ये कोण उभं आहे, कोण चांगलं आहे हे तुम्हाला कळतं. आणि एक लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये 20 तास काम करणारा तुमच्यासाठी एक माणूस बसलेला आहे, त्याची मान खाली जाईल, त्याला शर्मेने झुकावं लागेल, त्याला गुडघे टेकावे लागतील, असं मतदान कमीत कमी करू नका, एवढंच आवाहन करते. आणि तुमची जी निष्ठा आहे आणि तुमचा जो प्रामाणिकपणा आहे त्याला संपूर्ण समाज प्रतिसाद देईल. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, समाज देखील पॉझिटिव्ह राहील, तर आपल्याला 23 नोव्हेंबरच्या दिवशी सुवार्ता ऐकता येईल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.